नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाचं रजिस्ट्रेशन जे सुरू झालेलं आहे ते रजिस्ट्रेशन करायचं कसं, त्याची लिंक कुठे आहे आणि त्याची डिटेल माहिती कशी भेटणार. तर सगळ्यात पहिले गुगलवरती आपल्याला DTE search करायचं आहे. DTE search केल्यानंतर बघा DTE portal म्हणून पहिली लिंक येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर DTE home म्हणून पहिली इथं लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं. ठीक आहे, याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा इथे admission नावाची टॅब आहे, 1 2 3 4 5 6 नंबरला, त्याच्या खाली जाऊन डिप्लोमा आफ्टर 12th, ठीक आहे, आणि त्याच्या पुढे जायचं आहे डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमा 2024, या लिंकवरती क्लिक करायचं. तुम्हाला you are being redirected to an external link असं म्हटलं जाईल तिथे, त्याच्यावरती ओके करा. ओके केल्यावर नवीन लिंक ओपन होईल इथे बाहेर, आणि बाहेर ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन तुमचं करायचं आहे. आता रजिस्ट्रेशनवरती डिटेल व्हिडिओ मी बनवतो है ना, प्रोसेसमध्ये आहे, तो कंप्लीट झाल्यानंतर मी सांगेलच कसं करायचं. सगळं अगोदर काय करायचं आहे, न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करा, इथे करा किंवा इकडे डाव्या साईडला याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय होईल, या ठिकाणी तुमच्या 10वीच्या मार्कशीटवरती जसं नाव आहे तसं टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमचा मेल ID, mobile number, नंतर तुमचा स्टेट सिलेक्ट करा, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा आणि ID password तयार करायचा आहे, करून ठेवा. इथपर्यंत झालं, रजिस्टर केलं की तुम्हाला इथे बघा पुढे मोबाईलवरती OTP येईल, OTP टाकून तुम्हाला रजिस्टर ID आणि पासवर्ड तुमचं तयार होईल. ID तुमच्या टेक्स्ट मेसेजला येईल किंवा तुमच्या स्क्रीनवरती पण येईल. तो ID आणि पासवर्ड तुम्हाला जपून ठेवायचा आहे. त्यानंतर त्या IDचा यूज करून तुम्हाला पुढची रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट करायची आहे. ठीक आहे, आता हे झालं रजिस्ट्रेशनबद्दल. आता याच्यामध्येच बघा आणखी नवीन जे आहे, सपोज तुम्हाला शेड्यूल बघायचं की काय काय होणार आहे, तर इथे वरती इम्पॉर्टंट डेट्स म्हणून टॅब आहे, याच्यावरती क्लिक करायचं. इम्पॉर्टंट डेटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण शेड्यूल येईल की 12 तारखेपासून सुरू झालेले आहे आपलं रजिस्ट्रेशन, 3 जुलैपर्यंत आहे, है ना. व्हेरिफिकेशन पण 3 जुलैपर्यंत आहे. दोन्ही मोड अवेलेबल आहेत आपल्याला, ई स्क्रुटिनी मोड पण अवेलेबल आहे आणि फिजिकल स्क्रुटिनी मोड पण आहे. ई स्क्रुटिनीमध्ये काय होतं तर तुम्हाला डायरेक्टली या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून तुम्ही ई स्क्रुटिनीला मोबाईल घरूनच तुम्ही पाठवू शकता. ठीक आहे, आणि फिजिकल स्क्रुटिनीमध्ये तुमच्या जवळचं जे कॉलेज असेल पॉलिटेक्निकचं, तर त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला व्हेरिफिकेशन तुमचे डॉक्युमेंट करायचे आहेत. हे दोन प्रोसेस आहेत. त्याच्यानंतर तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल 5 जुलैला, टेंटेटिव्ह आहे हे, है ना. तर 5 जुलैला लागल्यानंतर पुढे तुम्हाला ग्रेव्हियन्सचा पिरियड मिळतो 2-3 दिवसाचा. तर त्याच्यामध्ये तुम्हाला एखादं डॉक्युमेंट जर बाकी असेल तर ते तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट लागेल. फायनल मेरिट लिस्ट लागली की मग तुमचा याच्यामध्ये काही चेंज होणार नाही. ठीक आहे, अशा प्रकारचं शेड्यूल आलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर काही नियम वगैरे बघायचे असतील तर या ठिकाणी ब्राउचरवरती क्लिक करू शकता तुम्ही. त्यानंतर इन्फॉर्मेशन, ब्राउचर आणि GR याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला बघा कोणतं पाहिजे, अमेंडमेंट जे आहे 2024चं चेक करायचं आहे, तर याच्यावरती क्लिक करा. जे काही या वर्षीचे नवीन नियम असतील हे सर्व नियम या ठिकाणी दिलेले आहेत. ठीक आहे, तर डायरेक्ट सेकंड इयरसाठी एलिजिबल मुलं कोणते आहेत नेमके, है ना, तर या ठिकाणी सर्व तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल. ठीक आहे, तर हे जे GR आहे, हा GR तुम्ही डिटेलमध्ये वाचा. याच्यामध्ये जर काही तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, त्याच्यावरती आपण डिटेल व्हिडिओ बनवूया. ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.